वर्धा शहरातील वंजारी चौकात अदलखिया पेट्रोल पंपावर ग्राहकांची लूट, पैसे घेतात पूर्ण, पेट्रोल मात्र गायब, ग्राहकांची करतात सर्रासपणे फसवणूक. स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या वंजारी चौकातील अदलखिया यांच्या मालकीचा इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर दिवसाढवळ्या ग्राहकांची फसवणूक होत असल्याचा प्रकार समोर आलाय. संबंधित ग्राहकाने स्वतःच्या गाडीमध्ये दोनशे वीस रुपयांचे पेट्रोल टाकले असता सदर गाडी काही दूर जाऊनच बंद पडली. सदर गाडी मालकाने पेट्रोल पंपावर येऊन सी सी टी व्हीची पाहणी केली असता मीटर पूर्णपणे फिरल्याचे दिसून येत आहे. मात्र त्यांच्या गाडीमध्ये फक्त अठ्ठावीस रुपयांचे पेट्रोल भरल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घडलेल्या प्रकारामार्फत विचारणा केली असता पेट्रोल पंप मालकाद्वारे आमच्या पेट्रोल पंपावरील कर्मचारी नवीन असल्याचा बहाणा सांगण्यात येत असून उडवा उडवीची उत्तरे दिले जात आहे. दिवसभरात याच पंपावर कितीतरी ग्राहकांची लूट केली जात असेल अशी शंका निर्माण होत असून या पेट्रोल पंपाकडे आता लक्ष देणे गरजेचे झालेले दिसून येत आहे.
मी वंजारी चौक पेट्रोल पंप इथे आलो होतो. दोनशे वीसचं पेट्रोल टाकलं, इथून घरी गेलो. घरून बाहेर जायला निघालो तर गाडी ड्रा झाली. मी परत इथे आलो वंजारी चौक इथे, तर फक्त दोनशे वीसमधून अठ्ठावीस रुपयाचंच पेट्रोल आ- टाकण्यात आलं होतं. मीटर पूर्ण फिरलं, पण अठ्ठावीसच रुपयाचं पेट्रोल आलं दोनशे वीसमधून.
बरं, ज्या पेट्रोल पंपाचे जे मालक होते त्याच्यासोबत तुम्ही बोलला तेव्हा ते काय म्हणत होते?
त्यांनी चेक केले C C T V footage वगैरे.
त्यामुळे ते रिडिंग फिरलं असं दिसलं का?
हां, दोनशे वीस पूर्ण दाखवलं त्याच्यात. दोनशे वीस रुपयाचं पेट्रोल पूर्ण दाखवलं त्याच्यात, पण तेवढं पेट्रोल आलंच नव्हतं.
जनसंग्राम न्यूज वर्धा.